नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुभाष बापू देशमुख व शहाजी पवार भाऊंची पुन्हा दिलजमाई. राजकारणामध्ये कोणत्या कारणावरून दुरावा निर्माण होईल आणि असा कोणता प्रसंग येईल की तो पुन्हा तुटलेली मनं जुळवून जाईल हे कधीही सांगता येत नाही. आमदार सुभाष देशमुख आणि त्यांचे जुने स्नेही शहाजी पवार यांच्यात पुन्हा दिलजमाई झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. राज्याचे नूतन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे पहिल्यांदाच सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आलेत. गुरुवारी त्यांचे सायंकाळी विमानतळावर आगमन झालं. यावेळी प्रांतिक सदस्य शहाजी पवार हे आवर्जून उपस्थित होते. ते सोबतच निघाले. दरम्यान रस्त्यात आमदार सुभाष देशमुख यांचं निवासस्थान आहे. या ठिकाणी देशमुख यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना चहासाठी निमंत्रित केले होते. यावेळी विखे यांच्यासोबत शहाजी पवार सुद्धा बापूंच्या निवासस्थानी गेले. अनेक दिवसानंतर भाऊ दिसून आले. हे फोटो सोशल मीडियावर दिसल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की बापू आणि भाऊ यांची दिलजमाई झाली का? दरम्यान शहाजी पवार यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, सुभाष देशमुख हे माझे नेते आणि पालक आहेत, आमच्यामध्ये कोणतीही कटुता नाही, असं त्यांनी उत्तर दिलंय.